महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली 100 दिवस कृती कार्यक्रम व 150 दिवस कार्यक्रम तसेच केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा आढावा घेण्यासाठी आज दिनांक 23 जून 2025 रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय, नवीन समिती सभागृह येथे बैठक पार पडली. या बैठकीस खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, आमदार सुलभाताई गणपत गायकवाड, राजेश मोरे, दौलत दरोडा, कुमार आयलानी, निरंजन डावखरे, संजय केळकर, ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, कोकण विभाग आयुक्त डॉक्टर माणिक दिवे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, मुख्य वित्त व लेखा अधिकारी वैजनाथ बुरुटकर, शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, समाज कल्याण विभाग प्रमुख उज्ज्वला सपकाळे, पशुसंवर्धन विभाग प्रमुख डॉक्टर कीर्ती डोईफोडे, कार्यकारी अभियंता प्रकाश सासे, कार्यकारी अभियंता बांधकाम पद्माकर लहाने, तसेच सर्व तालुका गटविकास अधिकारी, सर्व तालुका आरोग्य अधिकारी, सर्व तालुका बालविकास प्रकल्प अधिकारी आणि जिल्हा स्तरावरील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीत मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ई मालमत्ता CSR portal व कर्मचारी ई माहिती कोश प्रणाली पोर्टल चे अनावरण करण्यात आले. 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रमावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सादरीकरण केले. मंत्री गोरे यांनी काम वाटप करताना टप्प्याची संख्या कमी करून प्रशासन अधिक सुलभ करण्याची गरज व्यक्त केली. शासनाच्या कार्यपद्धतीत सुधारणा करत ग्रामपंचायतीच्या अडचणी सोडवण्यासाठी अधिक गतिमान प्रशासन निर्माण करण्याचे उद्दिष्ट मंत्री गोरे यांनी अधोरेखित केले. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम स्पर्धेच्या अनुषंगाने स्पर्धात्मक व कार्यक्षम प्रशासन घडवण्यासाठी 100% शासकीय योजना अंमलबजावणी, शाळांमध्ये CCTV यंत्रणा तसेच आयुष्य भारत कार्ड वितरण इत्यादी बाबीवर भर देण्यात आला. News reporter Deepak Chande, Mashal news network.